Marathi universal.
पक्षत्याग्यांना तिकीट नाही! शेकापच्या रणनितीचा जयंत पाटलांनी केला खुलासा. लाडकी बहीणवर जयंत पाटील यांचा घणाघाती प्रहार. हा मेळावा कलाटणी देणारा, उद्याची पहाट शेकापचीच. लाल बावटा पुन्हा फडकणार...जयंत पाटलांचा दणका. पेझारीच्या भूमीतून क्रांतीची नांदी, शेकापचा विजय अटळ. पेझारीच्या पवित्र भूमीत झालेला शेतकरी कामगार पक्षाचा पदाधिकारी निवड मेळावा हा केवळ संघटनात्मक कार्यक्रम न राहता आगामी राजकीय रणधुमाळीची नांदी ठरला आहे. शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी सत्ताधाऱ्यांवर आसूड ओढत खारेपाट खपवून घेतला जाणार नाही, असा स्पष्ट इशारा दिला. सत्ता असो वा नसो, निष्ठावंतांची फळी उभी राहणारच आणि हीच फळी जिल्ह्यात लाल बावट्याचा विजय सुनिश्चित करणार, अशा निर्धारपूर्ण शब्दात पाटील यांनी कार्यकर्त्यांमध्ये जोश भरला. आजचा मेळावा उद्याची कलाटणी आहे, उद्याची पहाट ही शेकापचीच असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जयंत पाटील यांनी स्पष्ट शब्दात पक्ष बदलणाऱ्यांना तिकीट न देण्याची भूमिका मांडली. पक्षत्याग्यांना संधी नाही, हे ठरवून टाका. शेकापला सोडून गेलेल्यांनी यापूर्वी देखील पक्ष संपवण्याचे अनेक प्रयत्न केले, पण शेकाप कार्यकर्त्यांच्या उमेदीने पुन्हा पुन्हा उभा राहिला, असे सांगत त्यांनी बंडखोरांना थेट इशारा दिला. राज्य आणि देशातील भयावह परिस्थितीवर भाष्य करताना पाटील म्हणाले, पीक विमा बंद आहे, बेरोजगारी वाढते आणि लाडकी बहीण राहिलेली नाही. अशा वेळी जनतेच्या प्रश्नांसाठी लढा दिला पाहिजे. तसेच पेझारीच्या ऐतिहासिक भूमीत झालेला मेळावा नारायण नागू पाटील यांच्या प्रेरणादायी लढ्याला समर्पित असल्याचे पाटील यांनी नमूद केले. एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा काय करू शकतो, हे नारायण नागू पाटील यांनी दाखवून दिले. त्यांची विचारधारा आजच्या पिढीपर्यंत पोहोचली पाहिजे, असेही ते म्हणाले. या मेळाव्यात उपस्थित हजारो कार्यकर्त्यांनी शेकापचा विजय असो अशा घोषणांनी वातावरण दणाणून सोडले. जयंत पाटील यांच्या आगमनानंतर फुलांचा वर्षाव, घोषणा आणि जल्लोषात उत्सवमय रंग भरला. ग्रामीण व शहरी भागातील कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळाला. ज्यांना तयार केले, अनेक पदे दिली, ते निघून गेले, पण नव्या चिडीने आणि उमेदीने उभा राहिलेला कार्यकर्ता हीच शेकापची खरी ताकद आहे, असे सांगताना पाटील यांनी ॲडव्होकेट गौतम पाटील यांच्याकडून भविष्यात मोठ्या भूमिकेची अपेक्षा असल्याचे संकेत दिले. तसेच रायगडमध्ये चौथी मुंबई येते या योजनेत भूमिपुत्रांना न्याय मिळवून देण्यासाठी शेकाप शेवटपर्यंत लढणार आहे, असे ठणकावून सांगत जयंत पाटील यांनी शेतकरी, कामगार, भूमिपुत्र आणि सर्वसामान्य जनतेला एकत्र आणण्याचे आवाहन केले. या मेळाव्याचे औचित्य साधून शेकापच्या विविध जनआघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती असलेले पुस्तक प्रकाशित करण्यात आले. शेकाप खजिनदार अतुल म्हात्रे यांच्या हस्ते व विविध नेत्यांच्या उपस्थितीत हे प्रकाशन झाले. शेकापचा लाल बावटा पुन्हा उंच फडकवणार.
अशी स्फूर्तिदायक घोषणा आणि निर्धार यामुळे पेझारीतील मेळावा जिल्ह्यातील राजकारणाच्या भवितव्याला नवे वळण देणारा ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. वडखळ, रायगड, साबीर शेख.